हा, या यंदाचं वर्ष आपला 100रावर आहे. आपण कशा पद्धतीने आपण हे डेकोरेशन?
डोंबिवलीतला पहिला गणेशोत्सव, डोंबिवलीचं ग्रामदैवत असलेल्या गणपती मंदिराचं मागच्या वर्षी 100रावं वर्ष झालं आणि हा गणेशोत्सवाचं हे 100रावं वर्ष. डोंबिवलीची सुरुवात असणारा हा गणेशोत्सव डोंबिवलीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि श्रद्धेचा विषय आहे. गेले 5 पिढ्या या गणेश उत्सवाने बघितल्या आहे आणि अनेक कार्यकर्ते या गणेशोत्सवातनं तयार झाले. भीमसेन जोशींपासनं दिग्गज कलाकार या गणेश उत्सवामध्ये त्यांची आवर्जून हजेरी लावायचे आणि सर्व डोंबिवलीकर अशा कार्यक्रमांचं आस्वाद घ्यायचे. बदलत्या काळानुसार असे कार्यक्रम बंद झाले, कारण करमणुकीचे कार्य आज संकल्पना बदलली. पण डोंबिवलीचा गणेश उत्सव म्हटलं की गणेश मंदिर ही मात्र संकल्पना कायम आहे. कुठलीही व्यक्ती असेल, कुठलाही नागरिक असेल, भाविक असेल, तो गणेश उत्सवात डोंबिवलीच्या गणेश मंदिरात उत्सवासाठी आला नाही असं कधीच होत नाही. यंदाच्या वर्षी आम्ही एक वेगळ्या प्रकारची देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक वर्ष आम्ही जो काही देखावा करतो त्यातनं वेगवेगळे विषय समाजापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. गणेश मंदिर हे धार्मिकतेबरोबर सामाजिक उपक्रम जपणारं मंदिर आहे. मग त्याच्यामध्ये गांडूळ खत प्रकल्पापासून वैद्यकीय सेवांपर्यंत या सगळ्या भूमिका एक मंदिर म्हणून आम्ही या सगळ्या करत असतो. यावेळेचा गणेश उत्सव हा भव्यतेकडे जाणार आहे आणि विष्णूचे दशावतार होते. ज्या ज्या वेळेला पृथ्वीवर एक राक्षस किंवा राक्षसी प्रवृत्ती तयार झाली त्यावेळेला आपण ज्याला आपला देव मानतो अशा देवानी विविध रूपं घेऊन लोकांना, जनसामान्यांना त्याच्यातनं मुक्त केलं आणि तो जो दशावतार आहे हा आम्ही या देखाव्यातनं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे या देखाव्याचं वैशिष्ट्य आहे. हजारोंच्या संख्येने.